Thank you चेतनाजी. यानंतर मी डॉक्टरांना विनंती करणार आहे, आपण सर्वांना सन्मानित करावं.
ज़रूरी है कि जब भी पेशेंट पहुंचता है कहीं पे भी, पॉइंट ऑफ फर्स्ट केअर, तो वहाँ पे उसको वर्ल्ड क्लास केअर मिलना चाहिए. इसीलिए हम लोग madical प्रोफेशन ये कोशिश कर रहे हैं कि जब भी हम कहीं पे भी पहुँचे, दुनिया का बेस्ट उसको वहीं पे मिल जाए और कहीं और जाने न ज़रूरत ना पड़े. और अर्नवी बेस्ट प्लेस फॉर this.
सो मुझे बहुत खुशी है कि doctor मिलिंद शाह और doctor मयूरी ने अर्नवी फीटल मेडिसिन सेंटर सातारा में खोला है. इससे क्या होगा कि जो सातारा के प्रेग्नेंट लेडीज़ हैं, उनको एक world class fetal medicine treatment मिलेगा.
या तंत्रज्ञानांमुळे सातारकरांची जी बाहेर मोठ्या शहरांकडे जाण्याची धावपळ होती ती थांबणार आहे.
उन्होंने यहाँ में बहुत ही अच्छी मशीन लाया है और वो दोनों बाहर जाके ट्रेनिंग करके आए हैं, तो उनके ट्रेनिंग का पूरा फायदा सातारा के प्रेग्नेंट लेडीज़ को मिलेगा.
त्यामुळे हा दिलासा जसा रुग्णांना दिलाय तसाच आजच्या पावसाने आपल्या सगळ्यांना थोडासा दिलासा दिलाय, थोडासा गारवा निर्माण झालाय.
और इससे जो फैसिलिटी इस समय पुणे, बैंगलोर, बॉम्बे सब जगह अवेलेबल है, वो सातारा में भी अवेलेबल होएगी.
आमची थोडीशी गैरसोय होत आहे, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांना रिक्वेस्ट तज्ञ आहेत, आमच्या संघटनेचे प्रमुख होते.
So I wish them all the best and I am very happy that they have made this Arnavi Fetal Medicine Centre.
एक या वयामध्ये सुद्धा उत्साहाने काम करणारे ही दोन्ही व्यक्तिमत्व आपल्या समोर आहेत. किनरे सर मयुरीचे टीचर म्हणून आणि पुण्यातले आणि पश्चिम महाराष्ट्रातले सगळ्यात ज्येष्ठ सोनॉलॉजिस्ट म्हणून सरांचं मोठं काम आहे आणि आता अजूनही प्रशिक्षणाचा म्हणून अनेक विद्यार्थी तयार करण्याचं काम चालू आहे. एक वेगळी सेवा इथं सुरू करत असताना या लोकांचे आशीर्वाद सर्व मोठ्यांचे मिळावेत आणि म्हणून आपण हा सगळा कार्यक्रमाचा नियोजनाचा भाग होता. पाऊस पडल्यामुळे आपण खरं तर थोडेसे सगळेजण डिस्टर्ब आहोत. चेतना सिन्हा मॅडम एक प्रख्यात समाजसेविका म्हणूया, महिलांच्या उन्नतीसाठी मायक्रो क्रेडिटच्या माध्यमातून माणदेशी महिला सहकारी बँकेचं मोठं काम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे सातारकरांना, त्यांचंही स्वागत. आणि आपणा सर्वांचं एवढ्या पावसात सुद्धा आपण एवढा वेळ थांबलात, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि मी गुप्ते सरांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द सांगावे.
Centre Arnavi fetal medicine centre हे साताऱ्यात सुरू होत आहे. ही एक मोठी चांगली घटना आणि उपक्रम आहे. आणि कधी आपल्या ह्याच्यात असं असतं की जर अशा घटनेला पाऊस पडला तर तो खरं म्हणजे शुभशकूनच समजला जातो आणि त्याच्यामुळे ही त्या दृष्टीने अतिशय चांगली गोष्ट आहे. पावसाची खरंच गरजच होती सगळ्यांना आपल्याला, त्याप्रमाणे तो पडला आहे. मी doctor मिलिंद आणि doctor मयुरी यांचं हे अत्याधुनिक असं हे सेंटर इथे स्थापन करू शकले आणि त्यांनी दोघांनी याच्यात प्रावीण्य मिळवलं. नुसतंच सेंटर उभं केलं असं नाही, तर दोघांनी याच्यात अतिशय मोठं प्रावीण्य मिळवून हे केलेलं आहे. आणि याचे खूप अनेक उपयोग असतात. सध्याच्या या नवीन क्षेत्रामध्ये जे काही आपल्याला निदान गर्भावस्थेत असताना करायला मिळतं त्याच्यातून खूपच मोठे प्रॉब्लेम सुटू शकतात आणि त्याच्यामुळे अशीही सोय आता इथे झालेली आहे साताऱ्यात. त्याच्यामुळे लोकांची खरोखरच पुणे मुंबईला जाण्याची धावपळ वाचेल आणि इथे इथे हे सगळं आपल्याला निदान करून मिळेल. तरी ह्या अतिशय सुंदर उपक्रमाबद्दल आणि अतिशय अद्ययावत उपक्रमाबद्दल मी doctor मिलिंद आणि doctor मयुरी मयूर यांचा मनापासून अभिनंदन करतो आणि मला खात्री आहे की आपण सगळे याचा लाभ घ्याल आणि मग खऱ्या अर्थाने आपल्याला याचं महत्त्व कळेल की किती मोठी ही स्टेप त्यांनी घेतलेली आहे, ती कशी महत्त्वाची आहे. doctor मिलिंद आणि माझी मैत्री खूप जुनी आहे. त्यांनी कोरेगावला हॉस्पिटल सुरू केलं तेव्हाही मी असाच त्यांच्या इनॉग्रेशनच्या वेळेला होतो आणि असं त्याच्यामुळे मला खूप आनंद होतोय की त्यांनी आणि त्यांनी सुद्धा म्हणजे हैदराबादला जाऊन तिथे राहून सर्व नवीन हे शिकून हे तयार केले, अतिशय अभिमानास्पद आहे. आणि म्हणून सगळ्यांचं अभिनंदन. धन्यवाद.
पण सरांनी जे सांगितलं की मी त्यांची स्टुडंट आहे, पण मी सगळ्यात ज्युनियर स्टुडंट आहे. इथे जे चीफ गेस्ट आलेले आहेत, जे सगळे चीफ गेस्ट आले, त्यांचे पण टीचर doctor केंद्रे सर आहेत.
अगदी थोडंच आहे आणि मला त्यांच्याबद्दल आदर का वाटतो की त्यांनी अतिशय मनापासून हे ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि ही ब्रांच अशी आहे की याच्यामध्ये तुम्ही एकतर एक्सपर्ट असाल, नाहीतर काय पुष्कळसे लोक एक दोन तीन महिने ट्रेनिंग घेऊन चालू करतात. तसं नसताना या दोघांनी अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने सगळं घेत त्यांचं ट्रेनिंग घेतलेलं आहे. मयुरी जेव्हा आमच्याकडे आली त्याच्या आधी त्याच्या आधी आमच्याकडे आणि दोन स्टुडंट्स येऊन गेले आणि माझं असं ऑब्झर्वेशन, आता सहावं का सातवं फिटल मेडिसिन फेलो आमच्याकडे आहे आणि एकापेक्षा एक सरस अशा या कॅटेगरीत येते आणि मयूर तिसरी आली आणि मयुरीला आम्ही तिथे, माझी इच्छा होती की तिने भारती विद्यापीठाला जॉईन व्हावं आणि कायमचं राहावं तिने, पण आमचं जे नुकसान झालं तो फायदा साताऱ्याने घेतला आणि ते साताऱ्याचं कल्याण केलं. आणि मला मयुरीच्या नॉलेजबद्दल, टेक्निकबद्दल अतिशय आदर आणि कॉन्फिडन्स आहे. म्हणजे ती मला कधी कधी फोन करून विचारते, सर मी केस पाठवते, डिफिकल्ट केस आहे. मला असं वाटतंय कधीही तिचं ओपिनियन मला चेंज करावं लागलं. म्हणून या दोघांना माझ्या शुभेच्छा आणि मला अगदी खात्री आहे की याच्यापुढे पेशंट, कुठलाही पेशंट प्रेग्नन्सीचा साताऱ्याच्या बाहेर जाणार नाही.
आज अर्नवी फेटल मेडिसिन सेंटरचं उद्घाटन होतोय आणि त्या उद्घाटनाचा कार्यक्रमाला मी आहे, त्याचा मला आणि आपण doctor मिलिंद आणि doctor मयुरी संधी दिली त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे खरं. आणि सन्माननीय doctor गुप्ते आणि doctor गिंडे सर, ह्या डॉक्टरच्या सर्कलमध्ये आणि मध्ये लाईट गेली ना आणि सगळे मोबाईल असे चालू झाले. मला मी doctor मिलिंदना सांगते की मला काय आठवण आली माहीत आहे, लहानपणी मी एक फिल्म बघितली होती, doctor कोटनीस की अमर कहाणी, राईट? आता बऱ्याच डॉक्टरांनी ते फिल्म बघितली असेल. आम्ही म्हसवडला आणि ज्यावेळी ह्या प्रोजेक्टचं आम्हाला doctor शाह मॅडमकडनं कळलं तर आम्हाला असं वाटलं की अशा भागात अशी सोय व्हायलाच पाहिजे आणि आपण doctor शहाना विनंती करूया की ॲज अ बँकर आमचं फायनान्सिंग असू द्या या प्रोजेक्टला. म्हणजे क्लायंट बँकरकडे आलेले नाही आहेत, बँकर गेले त्यांच्याकडे विनंती केली की आम्हाला त्याचा लाभ द्या. आणि म्हणून मी परत एकदा सांगते की doctor मिलिंदना ज्यावेळी मी भेटले आणि मयुरीला भेटले तर त्यांचं जे पॅशन आणि तो विचार आणि सतत कसं करायचं ते सगळं बघून आम्ही माझ्या कलिग रेखा कुलकर्णी सीईओ त्या इथेच आहेत तिथे, पण आम्हाला असं वाटतं की असे डॉक्टर्सची किती गरज आहे ह्या भागाला आणि ह्या भागाला सोय भेटते. आणि मी सगळ्यांना सांगते की आम्ही म्हसवडकर म्हणजे माणदेशातले, त्यातले त्यात तुम्ही सगळे जे आकडे बघणार सगळे अशिक्षित जास्त कुठे, माण आणि पाटण. सगळ्यात जास्त चाइल्डमध्ये ऑप्थॅल्मिक इश्यूज कुठे, माण तालुक्यात. आता डब्ल्यू एच ओचा स्टडी आलं की सगळ्यात जास्त मेंटल डिस्ट्रेस चे जे नंबर ऑफ पेशंट आहेत ते माणमध्ये आहे. म्हणून एक प्रोजेक्ट आता डब्ल्यू एच ओचा आणि माणदेशी एकत्रित करतो. म्हणजे अशा ज्यावेळी सगळे प्रश्न आहेत आणि मला असं वाटतं की मी फार बोलत नाही, पाऊस पण आहे आणि विष अख्खा कार्यक्रम खूप वेगळा आहे. तर doctor मयुरी आणि doctor मिलिंदना सांगते की कसं आहे की काही डॉक्टरांना जे हे केलेले आहेत, ट्रॅजेक्टरी केलेली आहेत आपल्या समाजात सगळीकडे, तर तो आपण पुढे नेताय आणि तो आपण जे पुढे नेताय त्याचा लाभ सातारकरांना भेटतोय आणि त्याच्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहे. म्हणजे असा तर खूप बघितलेत ना, खूप doctor होतात वगैरे, पण गावाकडनं ते शहराकडे जातात, पण आपण शहराकडनं इथे येत आहे आणि साताऱ्यात आपण हे चालू केलं. आणि मला हेही खात्री आहे की आमच्या भागातली लोकांना साताऱ्याला येणं सोपं आहे, पण पुण्याला जाणं वगैरे किती कठीण आहे. तर ही सुविधा केली ते एक आपण एक रोल रोल मॉडेल आहात साताराचे. तुम्हाला बघून आणि पर्टिक्युलरली मयुरी तुला बघून मी असं आमची लेक म्हणून पण सांगते की तुला बघून, आणि मला हे सांगायचं आहे की मयुरीच्या मिस्टरांसाठी पण टाळ्या वाजल्या पाहिजे की he is I am so proud of you and I am so proud that you know today I am in the crowd where people are thinking so differently. त्या मशीन बघत होतो त्यावेळी पण, आणि doctor जसं आपण सांगितलं की आपण हरवलं तिथं, पण आमचं सातारकरांच्या पदरात इतकं चांगले हिरे आलेले आहेत, तर त्याबद्दल आम्हाला we are very proud of it and I am so thankful. Thank you doctor so much for giving us an opportunity. Really really thankful. And I am sure there are so many poor people who will be taking the benefit. It's not benefits, it's just a matter of getting this availability which otherwise they would have not got, right? त्यांची मुलं, त्यांची मुल जे पण ते गेलं असतं, काही झालं असतं, you will be saving so many children. So I am so proud of you about that. That ह्याच्यापेक्षा मोठं काय असतं ना, सेव्ह मुलांना सेव्ह करणं याच्यापेक्षा मोठा कुठलाच धर्म नसतो. आणि आम्ही तुम्हाला काही आमचं डायरेक्टली इनडायरेक्टली आम्हालाही तो करायला भेटतोय. Really proud of you and thank you.
तर मी काढून ते.
Very senior Arun Kinde.
भावेश भाटिया यांच्या यांनी बनवलेल्या अशा हे सुंदर कॅन्डल्स आहेत, ते आपल्याला भेट दिलेल्या आहे.
मॅडम इकडे, मॅडम.
त्या कार्यक्रमासाठी इतके दिग्गज या मंचावर.
माझे आदरणीय सगळे लोक, doctor Kindre sir, doctor Chetana Sinha ma'am, doctor Gupte sir, त्यांना सगळ्यांचे आभार मानत आहे. त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला इथे उपस्थित राहून आपल्यासाठी ते आलेले आहेत. आणि इथे उपस्थित असणारे सगळे जे मान्यवर आहेत त्यांना पण माझे धन्यवाद. आणि आपल्याला हे सगळा प्रोग्राम यशस्वी होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या आपल्याला मदत केली आणि हे सफल होण्यासाठी ज्यांनी हातभार लागला त्यांना पण सगळ्यांना माझे आभार. Thank you.